नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज आलेले जे काही सर्व शासन निर्णय आहेत त्याबद्दलचे सर्व हेडलाईन्स या पाहणार आहोत. नेमके आज कुठल्या कुठल्या विभागाचे GR आलेले आहेत हे सर्व आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर काही हे सर्व जे काही आपण GR पाहणार आहोत त्याबद्दलची जी काही PDF आहे ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथे सर्व तुम्हाला PDF या मिळते. चला तर जरा वेळ न घालवता आपण सर्व GR पाहूयात. सर्वात पहिला जो काही GR आहे मित्रांनो, तो आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे लोकराज्य व किरकोळ प्रकाशने खाजगी मुद्रणालय छपाई करण्याकरितासाठी विभागीय खरेदी समितीची पुनर्रचना. GR दिनांक आपण या ठिकाणी पाहू शकता की 16-12-2024. याबद्दलची PDF तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. यानंतरचाही व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे श्री SM Kakani सेवानिवृत्त भाप्रसे 2003 यांना करार पद्धतीने सचिव राज्य निवडणूक आयोग या पदावर मुदतवाढ देण्याबद्दल. हाही जो काही GR आहे मित्रांनो, हाही आजच आलेला GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. याबद्दलची PDF तुम्हाला खाली व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्हाला सर्व GRच्या PDF या मिळून जातील. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचाही जो काही GR आहे मित्रांनो, तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फेच आला आहे. महाराष्ट्र गलिच्छ वस्ती सुनिवपू न्यायाधिकरण वांद्रे मुंबई या कार्यालयातील प्रबंधक गट ब राजपत्रित हे पद प्रतिनियुक्तीने भरण्याबाबतचा हा जो काही आहे तो GR आहे मित्रांनो. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की 16-12-2024 म्हणजे की आजच आलेला हा GR आहे. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचाही GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फेच आला आहे. धर्मदाय प्रायोजनासाठी निधीकरिता मुख्यमंत्र्यांच्या देणग्या सन 2024 ते 25च्या अर्थसंकल्पातील तरतूद भारतीय रिझर्व्ह बँक मुंबईमधील स्वीय प्रपंची लेखा खात्यात PLA जमा करण्याबाबतचा हा जो काय आहे तो GR आहे मित्रांनो. या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 16-12-2024चाच हाही जो काही GR आहे आजच आलेला GR आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचाही GR सामान्य प्रशासन विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे मागणी क्रमांक A4 अनिवार्य दत्तमत प्रधान लेखा शीर्ष 2052 सचिवालयीन सर्वसाधारण सेवा सन 2024 ते 25 मधील तरतुदीचे पुनर्विनियोजन करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 16-12-2024.
यानंतरचा जो काही GR आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फे आला आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता की उद्योग उपसंचालक तांत्रिक गट अ संवर्गातील दिनांक 1/1/2024 रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, GR दिनांक पाहू शकता की 16-12-2024चा हा GR आहे. मित्रांनो, याबद्दलची ही PDF आपण आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथे याबद्दलची PDF ही दिली आहे. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचा जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे ई प्रशासन प्रकल्प कार्यान्वित करण्यासाठी उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभाग अंतर्गत प्रकल्प अंमलबजावणी समिती गठीत करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की 16-12-2024चा हा जो काही आहे तो GR आहे. यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरील GR उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे संगणक लेखा शीर्षकाखाली अनुदान उपलब्ध करून मिळण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 16 डिसेंबर 2024 म्हणजे की आजच आलेला हा GR आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरील जो काही GR आहे तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे कामगार न्यायालय सोलापूर येथील न्यायदान कक्षामध्ये वातानुकूलित यंत्रणा बसविण्यास मंजुरी देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 16-12-2024. यानंतरचा एक GR ही आपण या ठिकाणी पाहू शकता उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेच आहे. शीर्षक आहे औद्योगिक न्यायालय मुंबई कार्यालयाच्या इमारत स्वच्छता देखभाल व सुरक्षा व्यवस्थापनाच्या खर्चास मंजुरी देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 16 डिसेंबर 2024. यानंतरचा जो काही GR आहे तो अल्पसंख्याक विकास विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे दिनांक 18 डिसेंबर हा दिवस अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा करण्याबद्दल. GR दिनांक आहे 16 डिसेंबर 2024. यानंतरचा जो काही GR आहे मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा या संवर्गातील वैद्यकीय अधिकारी गट अ यांचा राजीनामा मंजूर करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 16/12/2024 म्हणजे की 16 डिसेंबर 2024 आजचाच हा GR आहे. यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ डॉक्टर सायली किरण पाटील वैद्यकीय अधिकारी ग्रामीण रुग्णालय कडेगाव जिल्हा सांगली यांच्या राजीनाम्याबाबत. या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता 16/12/2024.
मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण आतापर्यंतचे जे काही सर्व GR हे पाहिले आहेत त्याबद्दलची PDF मी आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही सर्व PDF या डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरील GR आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे ITDP क्षेत्रातील ग्रामीण रुग्णालयाअंतर्गत प्रयोगशाळा तंत्रज्ञानाची पाणी नमुने 31 अस्थायी पदे पुढे चालू ठेवण्याबाबतचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 16-12-2024. यानंतरचाही GR या ठिकाणी पाहू शकता सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे उपसंचालक आरोग्य सेवा मुंबई मंडळ ठाणे यांचे आधिपत्याखालील प्रा.आ.के. नगर परिषद येथील वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांची 150 अस्थायी पदे पुढे चालू ठेवण्याबाबतचा हा जो काही आहे तो GR आहे. मित्रांनो, या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 16-12-2024 म्हणजे की हाही GR आजच आलेला GR आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरील GR हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे शुद्धीपत्रक महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा या संवर्गातील वैद्यकीय अधिकारी गट अ यांच्या परिवीक्षाधीन कालावधी समाप्त करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक पाहू शकता 16-12-2024. यानंतरचा GR हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे आला आहे. या ठिकाणी आपण शीर्षक पाहू शकता जिल्हा शल्य चिकित्सक सामान्य रुग्णालय वर्धा अंतर्गत कंत्राटी सुरक्षा सेवेची देयके अदा करण्यास मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 16 डिसेंबर 2024. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा जो काही GR आहे मित्रांनो तो या ठिकाणी पाहू शकता की पोलिसांना घरबांधणी अग्रिम योजनेअंतर्गत बँकामार्फत घेतलेल्या कर्जाची व्याजातील फरकाची रक्कम अदा करण्याबद्दलचा हा जो काही GR आहे तो गृह विभागातर्फे आला आहे. या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 16-12-2024 म्हणजे की 16 डिसेंबर 2024 म्हणजे की आजच आलेला हा GR आहे. याबद्दलची PDF तुम्हाला खाली व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून मिळून जाईल. चला तर यानंतरील GR ही पाहूयात. यानंतरील जो काही GR आहे तो या ठिकाणी पाहू शकता की गृह विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांच्या सुरक्षिततेकरिता सुधारित मानक कार्यप्रणाली याबद्दलचा हा GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की 16-12-2024 म्हणजे की आजच आलेला हा GR आहे. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचा जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला व बालविकास विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे महिला व बालविकास विभागासाठी आभासी वैयक्तिक ठेव लेखा ही व्यवस्था व कार्यपद्धती लागू करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. मित्रांनो, दिनांक या ठिकाणी पाहू शकता की GR दिनांक 16-12-2024 म्हणजे की 16 डिसेंबर 2024चा हा जो काही आहे तो GR आहे. यानंतरील GR आपण पाहूयात.
यानंतरचा जो काही GR आहे तोही आपण या ठिकाणी पाहू शकता. गृह विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे राखीव पोलीस सेवा अधिकारी यांच्या बदल्या पदस्थापना करण्याबद्दलचा हा जो काही आहे GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की 15-12-2024 म्हणजे की काल आलेला हा GR आहे. याबद्दलची PDF ही आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलचाही GR download हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, GR आहे ते सर्व समजलेच असेल. याबद्दलचे सर्व जे काही PDF आहेत ते व्हिडिओच्या खाली आपण जी काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही सर्व PDF या डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असे एक नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.